Rahaupdatenews.
घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व अनुदान वितरण सोहळा उत्साहात संपन्न. पंतप्रधान आवास योजना टप्पा दोन अंतर्गत चाळीसगाव तालुक्यातील सहा हजार आठशेहून अधिक लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र वाटप व प्रति घरकुल पंधरा हजार रुपये प्रमाणे दहा कोटींच्या प्रथम हप्त्याचं वितरण हा भव्य सोहळा मध्यवर्ती प्रशासकीय इमारत चाळीसगाव इथं मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला आमदार मंगेश रमेश चव्हाण, विधानसभा सदस्य चाळीसगाव तथा चेअरमन जिल्हा दूध यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप करण्यात आले. त्यांच्या प्रयत्नांमुळे तालुक्यातील अनेक कुटुंबाच्या हक्काच्या घराचं स्वप्न साकार होत आहे. कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टी चाळीसगाव शहर व ग्रामीण मंडळ यांच्या वतीनं करण्यात आले होते. या उपक्रमामुळे लाभार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून सदर कार्यक्रम हा नवीन प्रशासकीय इमारत इथं बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजता पार पडला. यावेळी आमदार मंगेश चव्हाण, भाजपा शहराध्यक्ष नितीन पाटील, नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुंभ, पंचायत समिती बीडीओ शेख, गट शिक्षण अधिकारी भोई, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मच्छिंद्र राठोड, प्रगतशील शेतकरी बाळासाहेब राऊत व सरपंच, ग्रामसेवक, विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
सांगतो, माझं तुम्हाला तुम्ही मानू नका म्हणून मी बऱ्याच कार्यक्रमाला सांगतो, या लोकांची घरं पूर्ण करण्याचा आशीर्वाद तुम्ही घ्या. घराचं स्वप्न यांचं पूर्ण झालं. जे जे पोरं जे कॉन्ट्रॅक्च्युअल तुम्ही कोण कोण आहे त्याच्यात लग्न बाकी कोणाचे तुमचे तुमचे पटापट लग्न होतील, लग्न झाले असतील तर मुलं होतील, एक झाला असेल तर जुळे होऊ शकतात, पण तुम्ही या लोकांची घरं पूर्ण करा. हे लोकांचं आयुष्याचं स्वप्न आहे. अनेक वर्षापासून ग्रामीण भागात राहत आहे. आज नरेंद्र मोदीजींसारखा पंतप्रधान की ज्यांना गरिबाची खऱ्या अर्थाने किंमत आहे, कोणाकडे न जाता घरपोच घरकुल मिळत आहे की नाही ताई? झालं की नाही? हे कोणामुळे झालं? राज्यात देवेंद्रजींसारखा मुख्यमंत्री, देशात आदरणीय नरेंद्रजींसारखा पंतप्रधान आणि तुमचा हक्काचा आमदार मी इथं असताना तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला तुमचे सगळे हप्ते मिळवून देण्यापासून तर काही अडचणी आल्या तर आम्ही राहू. पंचायत समितीचं मनापासून अभिनंदन करतो की ज्यांनी आज दोन हजार पंचवीसच्या म्हणजे एक जानेवारी तर दहा एप्रिल शंभर दिवसाचं जे उद्दिष्ट दिलं आहे त्याच्यामध्ये वीस लक्ष घरांना महाराष्ट्रात आणि टप्पा अंतर्गत दोन या अंतर्गत चाळीसगाव मध्ये आता पाच हजार सहाशे बासष्ट लोकांचे आपण आता पैसे टाकतोय. खरं तर हे वरती यासोबत सरपंच, माजी सरपंच या जे असतील ते बसा तुम्ही सगळ्यांनी अगदी हे पै हे कामं घर लवकर पूर्ण करा.
बीडीओ सर जसं बोलले तेही खरं आहे, काही लोक पैसे खर्च करून टाकतात. इथं तर असे बरेचसे लोक मला माळकरी दिसत आहे, महिलांच्या हातात पैसे गेल्यावर एक रुपया काही कुठे जाणार नाही, त्याच्यामुळे तीही काळजी करण्याचं कारण नाही. त्या घरामध्ये काही लोकांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.